नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावर. एक महत्त्वाची घडामोड जी आहे ती काल 12 जुलैला शनिवारी घडलेली आहे. भारताचं राजपत्र, या राजपत्रामधून एक अधिसूचना जी आहे ती जारी करण्यात आली आहे. गृह मंत्रालयाकडून ही जी सूचना आहे ती जारी करण्यात आली आहे, ज्यात राज्यसभाचे सदस्य या पदांवरती 4 जणांची निवड करण्यात आली आहे आणि त्यामध्ये 2 महत्त्वाची नावं देखील आहेत. पहिलं नाव म्हणजे जे माजी सरकारी विशेष सरकारी वकील राहिले आहेत ते श्री उज्ज्वल देवराव निकम यांची निवड जी आहे ती झालेली आहे. सोबतच श्री सी सदानंदन मास्टर यांची निवड झाली आहे आणि श्री हर्षवर्धन शृंगला यांची निवड झाली आहे आणि डॉक्टर मीनाक्षी जैन या 4 जणांची निवड जी आहे ती राज्यसभेच्या एका खासदार जी निवडली जाते, एका कोट्यातून निवडली जाते, त्या कोट्यांमधून या चौघांची निवड करण्यात आली आहे. राजपत्र असं जारी करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे उज्ज्वल निकम हे आपल्याला माहिती आहे, 26/11चा जो हल्ला झालेला त्या मुंबई हल्ल्यामध्ये अजमल कसाब याला फाशीची शिक्षा होईपर्यंत त्यांनी जे ही जी एक खटला जो होता तो लढला होता आणि सोबतच केंद्र सरकारने माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला यांची देखील निवड केली होती. त्यांचं आणि निकम यांचं या दोघांचं राज्यसभेच्या सदस्यपदी निवड होणं ही एक महत्त्वाची घडामोड जी आहे ती काल घडलेली आहे. मात्र यानंतर एक महत्त्वाची घटना घडली, ती स्वतः उज्ज्वल निकम यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितली आणि ती घटना म्हणजे मोदी यांनी, जे देशाचे पंतप्रधान आहेत त्या नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वल निकम यांना फोन केला आणि त्यांनी त्यांच्याबरोबर मराठीमध्ये संवाद साधलेला आहे. नक्की तो संवाद काय आहे स्वतः उज्ज्वल निकम यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय संवाद होता तो तो मी तुम्हाला सांगणार आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि असे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर महत्त्वाचे जे दोन नावं आहेत ते म्हणजे केंद्र सरकारने माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि 26/11 मुंबई हल्ल्यातील जो कसाबने जो हल्ला केलेला त्यानंतर त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत न्यायालयामध्ये त्याच्या विरुद्ध खटला लढणारे ॲडव्होकेट जे विशेष सरकारी वकील होते, माजी आता आहेत, त्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची निवड झालेली आहे. आता या निवडीनंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट सांगितलं आहे, पत्रकार परिषद घेतली त्यांनी, त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की त्यांना नरेंद्र मोदी यांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 8:44 कॉल आलेला. आता या कॉलमध्ये उज्ज्वल निकम म्हणाले की मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कॉल आला आणि त्यांनी मला पहिले शब्द काय म्हटले तर उज्ज्वलजी मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलू की हिंदीमध्ये? यावरती दोघेही खळखळून हसले. हसल्यानंतर उज्ज्वलजी म्हणाले, जे वकील आहेत ते म्हणाले की मोदीजी, तुम्ही दोन्ही भाषेमध्ये तुमचं प्रभुत्व आहे, तुम्ही कोणत्याही भाषेत बोला. पण नरेंद्र मोदी यांनी मराठीमध्ये पुढे त्यांचं जे संवाद आहे तो सुरू ठेवला आणि त्यांना म्हटलं की तुमचं राज्यसभा जे सदस्य आहे त्यावरती निवड झालेली आहे, तुमच्यावरती एक महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती मी तुम्हाला देत आहे. आणि यावरती उज्ज्वल निकम यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आणि अशा प्रकारे हिंदीत बोलू की मराठीत यावरती पहिला संवाद जो आहे तो तशा प्रकारे सुरू झाला. आणि माझ्यावर भाजप पक्षाने लोकसभेला देखील हा विश्वास दाखवला होता. खासदारकी त्यांना खासदारकीची जी निवडणूक आहे लोकसभेमध्ये त्यासाठी त्यांना मुंबई नॉर्थ सेंट्रलमधून जी आहे ती एक उमेदवारी जी होती ती उज्ज्वल निकम यांना भाजपमधून देण्यात आली होती. आणि त्यानंतर हा जो विश्वास दाखवलाय त्यामुळे मी तो विश्वास जो आहे तो सार्थ करून दाखवेन असं देखील त्यांनी त्यांच्या फोन कॉलवरती नरेंद्र मोदी यांशी संवाद साधताना म्हटलेलं आहे. आता राष्ट्रपतीने निवड केली असल्याने माझ्यावर मोठी जबाबदारी असेल असंही निकम यांचं म्हणणं आहे आणि मी नेहमी चांगलं काम करेन आणि निश्चित प्रयत्न करेल, जी माझ्यावरती जबाबदारी आहे ती पार पाडेन आणि त्यामध्ये तुमचा आशीर्वाद देखील असणार, म्हणजे नरेंद्र मोदी यांचा देखील आशीर्वाद असणार आहे. अशा प्रकारचं जे महत्त्वाचं वक्तव्य जे आहे ते पत्रकार परिषदेदरम्यान ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे यातूनच एक महत्त्वाची घडामोड म्हणजे काय होती, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये जे मराठी वाद, मराठी आणि अमराठीवरून जो वाद सुरू आहे त्या वादावरती भाष्य केलं आणि त्यामध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न केला की मला मराठी चांगलं येतं आणि मराठी येत असताना त्यांनी मराठीमध्ये संवाद देखील उज्ज्वल निकम यांच्याबरोबर साधलाय आणि त्यामुळे पुढचं जे महाराष्ट्रामध्ये राजकारण आहे त्याला कुठेतरी त्यांनी टीका केली आहे का असं देखील एक पाहिलं जात आहे, असं देखील एक जो निष्कर्ष आहे जो राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त करण्यात येतोय. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव झालेला, त्यांनी मुंबई नॉर्थ सेंट्रलमधून निवडणूक लढली होती आणि त्यानंतर वर्षा गायकवाड जे आहेत, जे आता खासदार आहेत, काँग्रेसकडून त्यांनी उमेदवारी लढली होती, तिकडून त्यांचा विजय झाला आणि त्यानंतर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना तिथे पराभूत झाल्यानंतर पुन्हा एकदा एक जी माजी सध्या ते माजी सरकारी विशेष सरकारी वकील आहेत त्यावरती निवड करण्यात आली होती. म्हणजे विशेष सहकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना निवडण्यासाठी देखील पुन्हा प्रयत्न झालेले, मात्र काँग्रेसकडून याला विरोध झालेला. आता या सगळ्यानंतर देखील ही जी बाब आहे जी राजपत्रामधून अधिसूचनेमधून समोर आले की त्यांना राज्यसभेवरती सदस्य बनवण्यात येणार आहे. म्हणजे हा जो विशेष कोटा असतो ज्यातून कलाकार किंवा अजून विशेष कोट्यामध्ये म्हणजे संगीत कोट्यामधून कोण एखादा विशेष व्यक्ती असेल किंवा स्पोर्ट्समधून विशेष व्यक्ती असेल, तर अशामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना या कोट्यामधून ही जे राज्यसभा सदस्य बनवता येतं आणि त्यातून खासदार बनू शकतो. आता ही जी बाब आहे ही उज्ज्वल निकम यांनी कायदेतज्ञ म्हणून नेहमी काम केलेलं आहे. कायद्यामध्ये जो त्यांचा अनुभव आहे त्यावर आधारित जी बाब आहे ती आता ही सदस्याची जी बाब आहे ती त्यांच्यावरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. नक्कीच आता ही जी फोन कॉल झालेला आहे तो नक्कीच एक इंटरेस्टिंग होता. यामध्ये महाराष्ट्राचं राजकारण देखील मोदींनी एका फोन कॉलवरून मांडलेलं आहे आणि पुढे आता जी एक जबाबदारी जी आहे ती उज्ज्वल निकम यांना देण्यात आली आहे ती देखील ते चोख पार पाडतील यावरती नक्कीच आपल्याला एक आशा आहे आणि असेच जे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. दरम्यान चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.